राज्य सरकारने काल मराठा आंदोलक असलेले मनोज जरांगे पाटील यांना हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जीआर जाहीर केलेला आहे. परंतु ह्या जीआरच्या विरोधात आज Beed जिल्हा कार्यालयामध्ये ओबीसी समाज बांधव आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. कारण एकच पर्व ओबीसी सर्व अशा घोषणा देत ओबीसी बांधवांनी Beed येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हैदराबाद गॅझेटच्या जीआरची होळी केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कुठंतरी आता मराठा ओबीसी संघर्ष पुन्हा उफळतो की काय असं चित्र ह्या निमित्ताने पाहण्यास मिळत आहे. राज्य सरकारने काल मनोज जरांगे पाटील यांना उपसमितीच्या मार्फत हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे जीआर दिला आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण चालू केले होते. हे उपोषण आता मागे घेण्यात आल्यानंतर आता Beed ह्या ठिकाणी परत एकदा ओबीसी बांधव आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज दुपारी 2 वाजता ओबीसी समाज बांधव आक्रमक होत त्यांनी Beed जिल्हाधिकाऱ्यासमोर हैदराबाद गॅझेटची जीआरची होळी केली असून एकच पर्व ओबीसी सर्व असं म्हणत जाहीर घोषणाबाजी देखील केल्याचं पाहण्यास मिळत असून यावेळेस त्यांच्याकडून सरकारचा जाहीर निषेध देखील व्यक्त करण्यात आलेला आहे. नेमका कशा प्रकारने घोषणाबाजी दिलेली आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. हैदराबाद गॅझेट रद्द, हैदराबाद गॅझेट रद्द, रद्द, रद्द. एकच पर्व, एकच पर्व,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
ओबीसी गॅझेट रद्द,
झालाच पाहिजे,
एकच पर्व, भुजबळ साहेब तुम संघर्ष करो,
ओबीसी सर्व. हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा हम सब हम सब.
विजय असो, विजय असो. एक है, एक है.